ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून काँग्रेसनं येत्या शनिवारी महानगरपालिका क्षेत्रातील माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीत आयोजित केला आहे. सायंकाळी 5 वाजता होणाऱ्या या बैठकीत खासदार शाहू छत्रपती, काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील मार्गदर्शन करणार आहेत. या बैठकीला आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजी राजे, माजी आमदार ऋतुराज पाटील प्रमुख उपस्थित राहणार आहेत. काँग्रेसनं महापालिका निवडणुकीची तयारी सुरू केली असून त्या दृष्टीनं प्रत्येक प्रभाग निहाय आढावा घेतला जाणार आहे. येणाऱ्या मनपा निवडणुकीत पुनर्रचना व प्रभागांची संख्या वाढणार असल्यानं त्या दृष्टीने या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. या बैठकीला माजी नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी व काँग्रेस कार्यकर्त्यांची उपस्थिती राहावे असे आवाहन काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी केलेले आहे. एकूणच काँग्रेस फुंकणार शनिवारी मनपा निवडणुकीचे रणशिंग. एकूणच कोल्हापुराच्या राजकारणात वावटळ आणणारं काँग्रेस पुढं काय करणार आहे ह्याच्याकडं मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या पुढं अनेक राजकीय पटलावरती गणित आहे आणि ह्या राजकीय पटलावरच्या गणितात आता सगळ्यात सुरुवात सतेज पाटलांनी केलेली आहे आणि शनिवारी, येत्या शनिवारी महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग या ठिकाणी सतेज बंटी पाटील फुंकणार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.